नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपण सुरू केलेल्या Marathi grammar question paper सिरीजचा Part nine बघणार आहोत. तुम्ही जर आपले या अगोदरचे व्हिडिओज बघितले नसतील तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन आपले या अगोदरचे व्हिडिओज तुम्ही बघू शकता. चला तर सुरुवात करूयात आजच्या आपल्या व्हिडिओला. आजचा आपला पहिला प्रश्न आहे, चा ची चे हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे आहे? ऑप्शन्स आहे सप्तमी, तृतीया, चतुर्थी आणि षष्ठी. तर विद्यार्थी मित्रांनो, चा ची चे हे प्रत्यय षष्ठी विभक्तीचे असतात, म्हणून ऑप्शन नंबर फोर आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. प्रश्न दुसरा आहे, सूर्य पूर्वेला उगवेल या वाक्याचे रीती वर्तमान काळ करा. तर विद्यार्थी मित्रांनो, सूर्य पूर्वेला उगवेल या वाक्याचे रीती वर्तमान काळ होईल सूर्य पूर्वेला उगवत असतो. ऑप्शन नंबर टू आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न तिसरा आहे, मराठी भाषेचे शिवाजी असे कोणाला म्हटले आहे? ऑप्शन्स आहे विष्णुशास्त्री चिपळूणकर, कृष्णशास्त्री चिपळूणकर, शिवाजीराव भोसले आणि शिवाजी शिंदे. तर मराठी भाषेचे शिवाजी विष्णुशास्त्री चिपळूणकर यांना म्हटले जाते. ऑप्शन नंबर वन आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न चौथा आहे, वाघिणीच्या पिलास काय म्हणतात? ऑप्शन्स आहे छावा, पाडस, शावक आणि बछडा. तर विद्यार्थी मित्रांनो, वाघिणीच्या पिलास बछडा असे म्हणतात. ऑप्शन नंबर फोर आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. प्रश्न पाचवा आहे, मराठी भाषेचे लेखन कोणत्या लिपीत करतात? ऑप्शन्स आहे पाली, देवनागरी, संस्कृत आणि मोडी. तर विद्यार्थी मित्रांनो, मराठी भाषेचे लेखन हे देवनागरी लिपीत करत असतात. ऑप्शन नंबर टू या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. प्रश्न सहावा आहे, जसे करावे तसे भरावे म्हणजे काय? ऑप्शन्स आहे आपल्या कृतीप्रमाणे आपणास फळ मिळते. ऑप्शन टू आहे पापाला प्रायश्चित्त मिळते. ऑप्शन थ्री आहे जेवढे नुकसान तेवढी भरपाई आणि ऑप्शन फोर आहे वाईटाचे फळ वाईटच मिळते. तर विद्यार्थी मित्रांनो, जसे करावे तसे भरावे या म्हणीचा अर्थ आहे आपल्या कृतीप्रमाणे आपणास फळ मिळत असते. ऑप्शन नंबर वन आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न सातवा आहे, आज, उद्या, तूर्त, सांप्रत ही कोणती क्रियाविशेषण अव्यय आहेत? ऑप्शन्स आहे स्थलवाचक, कालवाचक, रीतिवाचक आणि परिणामवाचक. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर टू कालवाचक. आज, उद्या, तूर्त, सांप्रत ही कालवाचक क्रियाविशेषण अव्यय आहेत. प्रश्न आठवा आहे, धोक्याची कामे करायला कोणी पुढे येत नाही या अर्थाची म्हण ओळखा. ऑप्शन वन आहे दुरून डोंगर साजरे. ऑप्शन टू आहे टाकीचे घाव सोसल्याशिवाय देवपण येत नाही. ऑप्शन थ्री आहे मांजराच्या गळ्यात घंटा कोणी बांधायची आणि ऑप्शन फोर आहे चढेल तो पडेल. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर थ्री मांजराच्या गळ्यात घंटा कोणी बांधायची म्हणजेच काय तर धोक्याची कामे करायला कोणीही पुढे येत नाही.
प्रश्न नववा आहे, कपिला षष्टीचा योग या शब्दसमूहाचा अर्थ काय? ऑप्शन वन आहे फारच दुर्मिळ घटना, ऑप्शन टू आहे पुष्कळ काळाने येणारी संधी, ऑप्शन थ्री आहे अपूर्व अशी घटना आणि ऑप्शन फोर आहे वरील तिन्ही विधाने बरोबर. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर फोर, वरील तिन्ही विधाने बरोबर. कारण कपिला षष्टीचा योग म्हणजेच काय तर फारच दुर्मिळ घटना किंवा पुष्कळ काळाने येणारी संधी किंवा अपूर्व अशी घटना, हे तीनही पर्याय बरोबर आहे, म्हणून ऑप्शन नंबर फोर आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. प्रश्न दहावा आहे, बोलका पोपट उडून गेला या वाक्यातील बोलका हे कोणत्या प्रकारचे विशेषण आहे? ऑप्शन वन आहे धातुसाधित विशेषण, ऑप्शन टू आहे गुणविशेषण, ऑप्शन थ्री आहे अनिश्चितवाचक आणि ऑप्शन फोर आहे समुच्चय बोधक. तर विद्यार्थी मित्रांनो, बोलका पोपट उडून गेला या वाक्यातील बोलका हे धातुसाधित विशेषण आहे. ऑप्शन नंबर वन या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. प्रश्न अकरावा आहे, ज्ञानेश्वरी या ग्रंथाचे मूळ नाव कोणते? ऑप्शन वन आहे यथार्थ दीपिका, ऑप्शन टू आहे भावदीपिका, ऑप्शन थ्री आहे भावार्थ दीपिका आणि ऑप्शन फोर आहे सार्थ दीपिका. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्ञानेश्वरी या ग्रंथाचे मूळ नाव आहे भावार्थ दीपिका. ऑप्शन नंबर थ्री या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. प्रश्न बारावा आहे, केलेले उपकार जाणणारा यासाठी समूहदर्शक शब्द ओळखा. ऑप्शन्स आहे कृतज्ञ, कृतघ्न, कर्तव्यपरांमुख आणि यापैकी नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, केलेले उपकार जाणणारा यासाठी आपण कृतज्ञ हा समूहदर्शक शब्द वापरत असतो, म्हणून ऑप्शन नंबर वन आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न तेरावा आहे, माधव आस्तिक आहे या वाक्याचे नकारार्थी वाक्य कोणते? ऑप्शन वन आहे माधव नास आस्तिक नाही, ऑप्शन टू आहे माधवचा देवावर विश्वास नाही, ऑप्शन थ्री आहे माधव नास्तिक नाही आणि ऑप्शन फोर आहे माधव नास्तिक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर थ्री, माधव नास्तिक नाही. हे काय होईल? माधव आस्तिक आहे या वाक्याचे नकारार्थी वाक्य होईल, म्हणून ऑप्शन नंबर थ्री आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर. प्रश्न चौदावा आहे, अर्ज हा शब्द कोण मराठीत कोणत्या भाषेतून आला आहे? ऑप्शन्स आहे कानडी, फारसी, अरबी आणि हिंदी. तर विद्यार्थी मित्रांनो, अर्ज हा शब्द मराठीमध्ये अरबी भाषेतून आलेला आहे, म्हणून ऑप्शन नंबर थ्री आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. बघूयात आजचा आपला शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंधरा. आई त्या सरोवराच्या काठी बसे या वाक्याचा काळ ओळखायचा आहे. ऑप्शन्स आहे भूतकाळ, रीतिभूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ. तर विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न तुमच्यासाठी आहे. या प्रश्नाचे उत्तर कमेंट सेक्शनमध्ये देण्याचा प्रयत्न नक्की करा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अजूनही आपल्या Educational Academy या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशनसाठी शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.